lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे जी सरकार आहे ती तेजस्विनी म्हणजे सखीच्या आईसमोर उभी असते. ती म्हणत असते, या सरकारशी तू पंगा घेतेस, तुला एवढा कसला ग माज आलाय, तू असं कसं करू शकतेस, असं इकडे ती म्हणत असते. आणि इकडे मी गुन्हेगाराला आणि गुन्हा करणाऱ्याला जिवंत सोडत नाही. आता तुझं नशीब बघूया, तुला माझ्या तावडीतून कसं वाचवतंय आणि काय करतंय ते. म्हणूनच तिने सखीच्या आईसमोर बंदूक धरलेली असते आणि त्यानंतर ती म्हणत असते, तुझी एवढी हिंमत झालेली आहे की तू माझ्या माणसांना मारायला लागलेली आहेस, आता बघूया. तेव्हा ती त्या पिस्तुलातल्या सहा गोळ्या हातामध्ये घेते, पाच बाजूला करते आणि एकच पिस्तुलामध्ये गोळी टाकते. त्यानंतर ती म्हणत असते, आता तुझं नशीब कसं आहे आणि काय आहे हेच मला पाहायचं आहे. आता ह्या पिस्तुलामध्ये असलेल्या इकडे पाच गोळ्या तर मी बाजूला काढल्यात, मग एका गोळीमध्ये काय होतंय तेच मला पाहायचंय, असं ती बोलत असते. आणि बघू नशीब, जर तू इथे ह्या सगळ्या गोष्टीमधून जिवंत राहिलीस ना तर मग मी तुला राघवला भेटण्याची संधी देऊ शकते. बघूया मग तुला राघवला भेटता येते का नाही ते. असं इकडे बोलल्यानंतर तिला तर खूपच जास्त टेन्शनसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचं आलं असतं. तेव्हा आता इथे सरकारने बंदूक ताणल्यानंतर सखीच्या आईला खूप भीती वाटत असते. ती तर विचार करत असते की आता माझं काय होणार आहे. फक्त आणि फक्त इकडे सरकारकडे पाहतच असते. सरकारकडे पाहत असताना तिच्या जीवाचा थरकाप उडालेला असतो. काही जरी झालं तरीसुद्धा आता ही सरकार म्हणजे ही मनस्वी मला मारून टाकेल की काय, याच भीतीमध्ये ती असते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की सखीला भूक लागलेली असल्या कारणाने तिने थोडासा भेळ मिक्स असा चिवडा खाल्लेला असतो आणि तेव्हा पाणी पिते. ठसका लागलेला असतो त्यामुळे पाणी पित असते. तेव्हाच आपण पाहतो की तिला आता ढेकर येतो. आता ढेकर काढल्यानंतर इकडे ती थोडीशी लाजल्यासारखी होते. आता लाजल्यासारखी झाल्यानंतर इकडे आपण पाहतो की लगेचच आता दुसऱ्या बाजूला मात्र तो म्हणत असतो, असू द्यात, हे सगळं काही नॅचरल आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी नॅचरल होतात, त्यामुळे एवढं सगळं काही करण्याची तुम्हाला किंवा लाजण्याची अजिबात गरज नाही. आता तुम्हाला एक गोष्ट सांगू का, माणसाने जिथे ढेकर आला तिथे ढेकर द्यावं किंवा जिथे जांभळी आली तिथे जांभळी द्यावी. ह्या सगळ्या गोष्टी माणूस अगदी व्यवस्थित पद्धतीने करू शकतो. एवढं सगळं काही तुम्हाला अर आतमध्येच डांबून ठेवण्याची वगैरे काही गरज नाही. आणि कसंही ना, आला लहर केला कहर असं म्हणत असताना आता इकडे सखी त्याला खरं तर टाळी द्यायला जात असते, पण तिचा हात दुखतो. तेव्हा तो म्हणत असतो, काय झालं, हात दुखला का? आता सखी म्हणते, आता हाताला लागले म्हटल्यावर हातच दुखणार का, का पाय किंवा डोकं दुखणार का, नाही ना. तेव्हा तो म्हणत असतो, हां ते पण आहेच म्हणा, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. बरं मी काय म्हणते, ऐक नका ना, माझ्या ना हाताचं हे प्लास्टर काढायचं आहे, असं इकडे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर तो म्हणत अस ती म्हणत असते त्याला, चल गाडी काढ. त्यावर तो म्हणत असतो, काय गाडी? ओ इथे आपण चाळीत राहतोय, इथे गाडी वगैरे काही नाही आहे आपल्याला, म्हणजे आता रिक्षाने जावं लागेल का? अरे ह्या एकतर चाळीमध्ये रिक्षासुद्धा भेटत नाही आणि आता कसं रिक्षाने जाणार आहोत आपण? त्यावर कान्हा म्हणत असतो, रिक्षा भेटत नाही? कान्हाच्या एका सिट्टीवर इथे रिक्षा हजर होते. त्यावर लगेच सखी म्हणत असते, हो का, मग वाजव बरं सिट्टी. तेव्हा कान्हा लगेच आता सिट्टी वाजवतो. आता कान्हाने सिट्टी वाजवल्याबरोबर बाहेर येऊन पाहतो तर काय, लगेचच आता दारामध्ये रिक्षा आलेली असते. आता दारात रिक्षा आल्यानंतर सखीला सुद्धा आश्चर्यच वाटतं की ह्याने सिट्टी वाजवली आणि त्यानंतर रिक्षा आली. तर आता कान्हा तिला त्या रिक्षामध्ये बसण्यासाठी आग्रह करत असतो. रिक्षामध्ये बसून दोघेसुद्धा निघून जातात. तर त्या रिक्षावरती लिहिलेलं असतं, लग्नानंतर होईलच प्रेम म्हणून. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता इकडे सरकारचा तो गेम हा फालतू गेम म्हणूयात, फालतू गेम सुरूच असतो. बिचारीच्या जीवावर उठलेली ही मात्र मनस्वी कधी शांत होणार आहे कधी नाही काही माहीत नाही. त्या बिचारीला खूप इथे ती बंदुकीच्या धारेनंच भीती दाखवण्याचं काम करत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे म तेजस्विनी म्हणजे सखीची आई खूप घाबरलेली असते. एक गोळी चालवते, दोन गोळ्या चालवते आणि त्यानंतर मात्र इकडे एकही गोळी इकडे त्या पिस्तुलातून निघत नाही. त्यामुळे आता ती म्हणत असते, खरंच तुझं नशीब एवढं आहे का, म्हणजे तुझं नशीब एवढं चांगलं आहे का की इकडे तू माझ्या गोळीने मरणार नाहीयेस, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. मला असं वाटतंय की आज तुझी आणि तुझ्या नवऱ्याची म्हणजेच राघवची सुद्धा भेट होणार आहे की काय, असं इथे ती बोलत असते. आता एक एक करून गोळ्या झाडत असते, पण गोळ्या मात्र पिस्तुलातून अजिबात निघत नसतात. आता गोळ्या पिस्तुलातून निघत नस नसल्याने जी जी गोळी निघेल ती ती गोळी निघाल्यानंतर इकडे आता तिला खरंच खूप भीती वाटत असते. काय करावं काय नाही ह्या गोष्टी तर आता इकडे मनस तेजस्विनीला समजत नसतात. त्यावर ती म्हणत असते, अरे बघितलंस, अजून तरी एकही गोळी निघालेली नाही. आता ही शेवटची गोळी, आता शेवटच्या गोळीने काय होतंय तेच कळत नाही. त्यावर इथे ती म्हणत असते, नको, हे बघ मनस्वी, नको ना, नको मारूस मला, हे बघ नको मारूस मला, असं ती बोलत असते. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की दुसऱ्या बाजूला इकडे जो काही आपला कान्हा आहे तो मात्र इकडे सखीचं हाताचं प्लास्टर वगैरे सोडून पुन्हा रिटर्न निघालेला असतो. आता पुन्हा रिटर्न आल्यानंतर इकडे त्या दोघांची बडबड सुरू असते. खरं तर तो म्हणत असतो, आता काय तुमच्या हाताचं प्लास्टर निघालेलं आहे, मग आता तुम्ही टकाटक झालेला आहात, ह्या सगळ्या गोष्टी तो बऱ्याच काही बोलत असतो. आणि तेव्हा सखी म्हणत असते, काय चाललंय काय तुझं, तू कशाबद्दल बोलतोयस कशाबद्दल नाही हे सगळं तुला कळतंय का?
त्यावर तो म्हणत असतो, नाही नाही तसं काही नाही आहे बेबी सरकार, पण आता इकडे दोघांची भांडणंही सुरूच असतात बरं का. तेवढ्यातच रिक्षावाला म्हणत असतो, तुमच्या दोघांचं काय चाललंय मला कळत नाही, पण एक गोष्ट मात्र सांगू का, तुम्ही माझ्या रिक्षातून खाली उतरा आणि रिक्षातून खाली उतरल्यानंतर माझे पैसे द्या. त्यावर सखी म्हणत असते, बरोबर बोललाय तुम्ही, आता जर तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी बोलला नसतात ना तर मग काय केलं असतं ह्यानं काय नाही ह्या गोष्टी तर मला अजिबात कळत नाही, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आता हे सगळं काही बोलल्यानंतर आपण पाहतो की कान्हा म्हणत असतो, हो तर आता तुम्ही अगदीच अगदीच बरोबर बोलत आहात, मला तर आता इथे एकच टेन्शन आलेलं आहे की इकडे तेव्हा असं की म्हणत असते, पण मी काय म्हणते आता तू ह्यांचे पैसे देऊन टाकणार आहेस की नाही, चल यांचे पैसे देऊन टाक तू. त्यावर लगेच आता कान्हा म्हणत असतो, हो तेच तर बरोबर, पण पैसे किती झाले? त्यावर कान्हा म्हणतो, हो हो पैसे, अहो मीटर जेव्हा आम्ही रिक्षामध्ये बसलो होतो ना म्हणजे इथे पोहोचलो तेव्हा अठ्ठ्याण्णव रुपये आणि त्यानंतर थोडा वेळ बोलत बसलो त्याचे दोन रुपये म्हणजे शंभर रुपये. तेव्हा तो रिक्षावाला म्हणत असतो, तुमचा हिशोब अगदी चोख आहे बरं का, चला. कान्हा शंभर रुपये द्यायला जातो, पण सखी म्हणत असते, नाही अर्धे तू दे अर्धे मी दे, पण सखीकडे वीसच रुपये शिल्लक असतात. तेव्हा कान्हा म्हणतो, राहू द्या राहू द्या मी देतो. त्यावर सखी म्हणत असते, नाही अजिबात नाही, मी तुझे ठेवणार नाही, हे वीस रुपये घे आणि जेव्हा माझ्याकडे येतील तेव्हा बाकीचे देईल मी तुला, असं म्हणून कान्हाच्या हातामध्ये ती वीस रुपये देत असते. आता सखी विचार करत असते, आता तर माझ्याकडे होते तेवढे पैसे सगळे संपलेत, मग पैसे कमवण्यासाठी किंवा आणखी पैसे मला लागणारच आहेत, त्याकरिता मला काहीतरी करावंच लागणार आहे. हे बस सखी, असे हातावर हात धरून तुला बसता येणार नाही, काहीतरी करून पैसे कसे कमवायचे याचा विचार कर. तेव्हा कान्हा सखीने दिलेल्या त्या वीस रुपयाच्या नोटेकडे पाहतच असतो. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता इकडे तेजस्विनी अजूनच भडकलेली असते. तेजस्विनी एवढी भडकल्यानंतर आपण पाहतो की सखीची आई खूप घाबरलेली असते. ती अगदीच काकुलतीला येऊन नको मारू नकोस मारू नकोस ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलण्याचं काम करते, पण ह्या सगळ्या गोष्टी बोलूनसुद्धा इथे मात्र तिला काहीच फरक पडत नाही. सरते शेवटी ती आता एक गोळी त्यामधून झाडते आणि एक गोळी त्यामधून झाडल्यानंतर आता इकडे बाजूला उभा असलेला जो काही गुंड आहे त्या गुंडालाच ती गोळी मारते. तेव्हा ती म्हणत असते, बघितलं, एक स्त्री असून एक स्त्री असून तिचे इथपर्यंत मजल गेली आहे की ह्याला ह्याला तिने इथे चाकूने वार केला आणि आता ही सरकार आहे सरकार, समजलं. आता तो माणूस अक्षरशः रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला असतो आणि हे सगळं काही इकडे सखीची पाहत असते. तिला खूप भीती वाटलेली असते आहे, त्याच ठिकाणी जागीच कोसळलेली असते. तेव्हा सरकारने ह्या माणसाचा जीव घेतला आणि त्याचबरोबर इकडे ह्या बिचाऱ्याची काही एक चूक नव्हती तरीसुद्धा ह्या माणसाने इथे ह्या माणसाचा जीव ह्या सरकारने घेतला असं सुद्धा आता इकडे ती विचार करत असते. पण इकडे मात्र सरकारला कुठल्याही कसल्याही गोष्टीचा काही एक फरक पडलेला नसतो. तर आता आपण पाहतो की बघितलंस ना तू, बघितलंस आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्यामुळे एका निष्पाप निष्पाप जीवाचा इथे बळी गेलेला आहे, समजलं? पण एक गोष्ट मात्र तुला सांगू का मी, जर आत्ता इथून पुढे जर हुशारी केलीस, जर काही करण्याचा तू प्रयत्न केलास तर याच्यानंतर नंबर मात्र तुझाच असणार आहे. ही सुद्धा गोष्ट मात्र तू तेवढीच मनी ध्यानी ठेवायची आहे, समजलं? असं म्हणून ती गोळी झाडते. गोळी झाडल्यानंतर आपण पाहतो की लगेच आता मनस मनस्वी म्हणजे इथे सरकारने ती गोळी झाडल्यानंतर इकडे सखीची आई खूप घाबरलेली असते आणि तेव्हा ती म्हणत असते, घाबरू नकोस, आता ह्यामध्ये गोळी नाही, यावेळी तर गोळी नाही हे तेवढंच महत्त्वाचं आहे, पण नेक्स्ट टाईम मात्र काही होऊ शकतं, समजलं का तुला? त्यामुळे काय करायचं काय नाही ह्या गोष्टी मात्र तू व्यवस्थित लक्षात ठेवायच्या. काही जरी झालं ना तरीसुद्धा अति आगाऊपणा आणि इथे काही जरी झालं तरीसुद्धा जास्तीचं इथे काहीच करायचं नाही, समजलं? त्यामुळे व्यवस्थितच राहायचं. आणि ह्यानंतर पुढचा नंबर कोणाचा असेल ही गोष्ट मात्र तुला चांगलीच माहिती आहे, जर तू अति आगाऊपणा केलास तर. कारण दुसरा नंबर इकडे तिने धमकी सरळ सरळ दिलेली असते की दुसरा नंबर सखीचा असू शकतो. आता इकडे ती म्हणत असते, नाही नाही हे बघ, असं काहीच करू नकोस, मी काही करणार नाही, असं सुद्धा आता इकडे जी सखीची आई आहे तिने सांगितलेलं असतं. आणि तेव्हा सरकार म्हणत असते, आता अगदी बरोबर बोललेली आहेस, त्यामुळे इथून पुढे काय करायचं काय नाही ह्या सगळ्या गोष्टी इथे तू ठरवायच्या आहे, समजलं? चला लक्ष ठेवा हिच्यावर, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की जो काही कान्हा आहे तो कान्हा मात्र इथे त्याच्या खोलीमध्ये बसलेला असतो. सखी तर दाभाडे मावशींकडे गेलेली असते आणि तेव्हा कान्हा जो आहे तो टेबलवरती बसून जे सखीने त्याच्या हातामध्ये वीस रुपये दिलेले असतात आणि ती म्हटलेली असते, हे आत्ता वीस रुपये ठेव, माझ्याकडे तीस रुपये आले की मी तुझे सगळे पैसे देऊन टाकेल, मला तुझा एकही रुपया नको आहे, असं म्हणून जे वीस रुपये त्याच्या हातामध्ये ठेवलेले असतात ते वीस रुपये घेऊन तो पाहत असतो. आणि तेव्हा तो म्हणत असतो, माझ्या लक्ष्मीने माझ्याच हातामध्ये दिलेली ही पहिली लक्ष्मी आहे, त्यामुळे ही मी व्यवस्थित जपून ठेवणार आहे, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता त्याने बोलल्यानंतर आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला मात्र तो देवघर त्याला दिसतं आणि देवघरासमोर तो जातो आणि सखीने दिलेली जी काही वीस रुपयाची नोट असते ती वीस रुपयाची नोट मात्र त्या देवघरामध्ये तो ठेवत असतो. आता वीस रुपयाची नोट देवघरामध्ये ठेवल्यानंतर तो बोलत असतो, सखी सखी म्हणजे माझं दुःख आणि तिचं हसू, सखी म्हणजे माझा आनंद, सखी म्हणजे माझं सगळं काही. बेबी सरकार, तुम्हाला जिंकवण्यासाठी, तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी मी काहीही करू शकतो. काही जरी झालं तरीसुद्धा मी तुम्हाला दुःखात कधीच पाह पाहणार नाही आहे आणि इकडे काही जरी झालं तरीसुद्धा तुम्हाला मी नेहमीच आनंदी ठेवणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे कान्हा बोलतो. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ज्या काही दाभाडे मावशी आहे त्यांच्याकडे सखी गेलेली असते आणि त्यांच्याकडे सखी गेल्यानंतर इकडे जे काही आपली जान्हवी आहे ती सुद्धा तिथे आलेली असते. जान्हवी तिथे आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता इकडे जो काही खरं तर दाभाडे मावशी तुम्हाला सांगू का, मी ना तुमच्यापाशी येते आणि असं तुमचंच खाते, मला खूप कसं तरी वाटतंय. त्यावर इकडे दाभाडे मावशी म्हणत असतात, अगं असं काय करतेस, वेडी आहेस का बाळा तू? हे बघ तू इथे येतेस, खातेस पितेस, हे तुझंच हक्काचं घर आहे आणि त्यात काय एवढं नवीन आहे हे सगळं काही इथे आता ती बोलत असते. तेव्हाच इकडे दाभाडे मावशी म्हणत असतात, तुला सांगू का, तीच सखी मला छोटीशी आवडत आहे. कोणती सखी? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी सखी माझ्याकडे येते आणि नेहमीच इथे हक्काने दडपे पोहे खायची छोटी असताना, आणि ती सखी अजूनसुद्धा तशीच मला हवी आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तू मोठी अजिबात होणार नाही आहे, समजलं तुला? हा हे सगळं काही बोलत असताना सखीला इथे घरची खूप आठवण येत असते. ती म्हणत असते, दाभाडे मावशी खरंच सांगू का, इथे आमच्या घरी ना खूप काही डिशेस बनतात, अक्षरशः एवढ्या डिशेस बनतात की त्यांची नावंसुद्धा आम्हाला धड माहिती नाही आहेत. पण तरीसुद्धा आत्ता हे वरण भात, त्याचबरोबर घरी बनवलेलं हे साजूक तूप, ह्या सगळ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मात्र इथे तुमच्याकडेच आहेत. त्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे जो प्रेमाचा ओलावा आहे हे सगळं सगळं फक्त इथे आणि इथेच पाहायला मिळते. त्यावर दाभाडे मावशी म्हणत असतात, हो का, तुला घरची आठवण येते का? खरं सांगू का दाभाडे मावशी, आज ना इकडे ह्या वरण भाताची आणि ह्या घरी बनवलेल्या साजूक तुपाची चव आणि त्याचबरोबर सर कशाला सुद्धा येणार नाही. त्यावर दाभाडे मावशी म्हणत असतात, हे बघ सखी, तू काळजी करू नकोस, हे जसं जमेल तसं मी तुला खाऊ घालेल. पण दाभाडे मावशी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी अशी हातावर हात धरून नाही बसू शकत, मला काहीतरी केलं पाहिजे. अगं काय करणार आहेस? म्हणजे आता ना मला असं वाटतंय की मी पैसे कमवले पाहिजे, मला इथे चाळीमध्ये राहिले राहायचे म्हटल्यावर हातपाय हलवले पाहिजे की नाही. तेवढ्यातच आता चाळीतीलच एक शेजारच्या मावशी आलेल्या असतात आणि त्यांनी एक पेढे आणलेले असतात, पेढे असतात त्यांच्याकडे आणि त्या म्हणत असतात, हे घ्या पेढे, तोंड गोड करा. दाभाडे मावशी तिला विचारतात की हे पेढे कशाचे आहेत, कशाबद्दल तू हे पेढे वाटतेस? त्यावर त्या म्हणत असतात, मध्यंतरी काय झालं, माझा नवरा खूप मोठ्या संकटात होता, आजारी होता आणि आता तो बरा झालाय. तेव्हा तो संकटामध्ये आजारी असल्याकारणाने इथे मी माझ्या काही दागिने सोनाराकडे गहाण ठेवले होते, आत्ता मी ते सोडून आणलेत आणि त्यामुळेच पेढे वाटते. त्यावर सखी म्हणत असते, गहाण म्हणजे मला नाही समजलं मावशी, काय गहाण? तेव्हा अगं त्यांनी काही पैशासाठी सोनाराकडे त्यांची एक सोन्याची वस्तू ठेवली होती आणि त्या बदल्यात पैसे आणले होते. अगं सखी काय काय आहे ना, हे बघ आमची परिस्थिती खूप हालाकीची आहे, मग मला अडचण होती तेव्हा मी एक दागिना सोनाराकडे ठेवला होता आणि त्या बदल्यामध्ये सोनाराकडून पैसे आणले आणि सोनाराकडून त्या बदल्यामध्ये पैसे आणल्यानंतर आता इकडे माझ्याकडे पैसे आले, मग मी ते पैसे सोनाराला परत केले आणि त्यानंतर तो माझा मौल्यवान दागिना परत आणला. हेच आपण एखादी गोष्ट मनातून केली की ते सगळं काही व्यवस्थित होतं असं इकडे त्या बोलतात. त्यावर सखी म्हणत असते, म्हणजे पण पैसे जमतात का नंतर, येतात का आपल्याकडे पैसे नंतर? हो तर आपल्या जवळची वस्तू, आपल्या आवडीची वस्तू, आपल्या आवडीचा दागिना जर आपण मनातून तो मिळवण्याचा प्रयत्न केला ना तर आपल्याकडे नक्की पैसे येतात.
त्यावर सखी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करू लागलेली असते आणि तेव्हा सखी म्हणत असते, काय सांगताय, असं होऊ शकतं? हो गं, का नाही होणार, कारण आपण आपल्या माणसासाठी ते सगळं काही करू करत असतो. आपली निष्ठा आणि त्याचबरोबर आपली श्रद्धा आणि आपल्या एखाद्या जवळची वस्तू आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याकडे पैसे हे बरोबर येतात, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हा सखी विचार करते. सखी मात्र तिच्या पायामध्ये असलेल्या त्या पैंजणाकडे तिचं लक्ष जातं आणि ती विचार करते, काय करावं, म्हणजे हे सगळं मी करू शकते का, मला सुद्धा आता पैशाची गरज आहे, असा विचार ती करत असते. तर आता वरण भात, त्याचबरोबर त्यावर साजूक तूप हे सगळं काही खाल्ल्यानंतर आपण विचार करत असतो की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितच करायच्या आहेत, असं ती बोलते. बाहेर मस्त सगळ्यांची जेवणं वगैरे हे सगळं काही झाल्यानंतर छान असं वातावरण इथे तयार झालेलं असतं. म्हणजे जो कान्हा आहे ना तो कॅरममध्ये खूपच एक्सपर्ट असतो, खूप छान पद्धतीने तो कॅरम खेळत असतो. आता त्या चाळकऱ्यामध्ये कान्हा एका साईडला बसलेला असतो आणि प्रत्येकजण येऊन इकडे कान्हाबरोबर खेळत असतो, पण कान्हा जिंकतच असतो. तेव्हा तो म्हणत असतो, वा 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 वा, आज खूप मजा येते बरं का, आतापर्यंत तरी ह्या कान्हाला हरवणारं इथे कुणीच आलं नाही आहे. तेव्हा पाठीमागून इकडे आवाज येतो. तेव्हा ती म्हणत असते, अच्छा मला हरवून दाखव ना. तर आपण पाहतो की इकडे हे सगळं काही बोलल्यानंतर इकडे मात्र तो तिच्याकडे पाहतच असतो. टाळ्या वाजवत असतात आणि तेव्हा सखी हळूहळू पुढे येते. तेव्हा इकडे आता ती म्हणत असते, अच्छा म्हणजे इथे तू खेळतोयस. त्यावर इकडे तो म्हणत असतो, बेबी सरकार तुम्ही खेळणार आहात का? हो, मला हरवून दाखव ना. अरे तो म्हणत असतो, त्याचं काय आहे ना, इथे आत्तापर्यंत मला हरवणारं कोणीच भेटलं नाही आहे असं म्हणतोयस, कारण आत्तापर्यंत तुझ्यासमोर सखी नव्हती ना. अहो, ह्या चाळकऱ्यांबद्दल बोलतोय मी. ह्या चाळकऱ्यांमध्ये कोणीच नाही असं की जो मला आतापर्यंत हरवू शकेल. तुम्ही ह्या चाळीतल्या कुठे आहात? तेव्हा लगेच आता ही म्हणत असते, असं कसं म्हणतोस, मी सुद्धा ह्याच चाळीतली आहे. मी आता ह्या चाळीमध्ये राहतीये ना, मग मी सुद्धा ह्याच चाळीमधली आहे, त्यामुळे आता तू मला हरवून दाखव, असं इथे ती बोलत असते. अच्छा असं म्हणताय का, बरं बरं बरं, पण तुम्हाला जमणार आहे का कॅरम खेळायला? का नाही जमणार, तू एकदा माझ्यासोबत खेळून तरी बघ. असं म्हटल्यानंतर मी तुझ्यासोबत खेळणार आहे. त्यावर तो म्हणत असतो, अरे बापरे, तुम्ही अख्खी ही गँगच घेऊन आलात माझ्यासोबत खेळण्यासाठी. त्यावर सखी म्हणत असते, हो तर. पण स कान्हा म्हणतो, पण तुम्ही उगाचच हराल, कशाला उगाच खेळताय? तेव्हा ती म्हणते, हे तू ठरवू नकोस मी हरेल की नाही, आता खेळल्यावर बघूया ना. म्हणजे खरंच तुम्ही कॅरम माझ्यासोबत खेळणार? हो, आता बघूया ना कोण हरतंय आणि कोण जिंकतंय. तर तर आता प्रेक्षकांनो, इकडे सखी कान्हाबरोबर कॅरम खेळायला बसलेले असते. आजच्या भागामध्ये एवढं, उद्याचा भाग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. कारण काय आहे ना, इथे जो कान्हा आहे ना कान्हा, त्याने मुद्दामून हार पत्करलेली असते. मुद्दामून हार पत्करून त्याने इकडे त्याच्या सखीला जिंकवलेलं असतं. इकडे सखी चहा एन्जॉय करत करतच खेळण्याचा प्रयत्न करत असते.
ती म्हणत असते, त्याचं काय आहे ना, तू केलेला हा डाव म्हणजे हा कॅरममधला डाव आणि सरकारसोबत रचलेला lapandav हे दोन्हीसुद्धा मीच जिंकणार आहे, समजलं तुला? त्यावर इकडे आता मुद्दामच कान्हा हारतो आणि सखीला जिंकू देतो. तेव्हा किरण म्हणत असतो, काय रे कान्हा मुद्दाम हारलास ना? तेव्हा तो म्हणत असतो, ह्या माझ्या राणीला आणि सरकारने सुरू केलेल्या त्या lapandav ला ह्या राणीचं चेहऱ्यावरचं हसू पाहण्यासाठी मी कधीही माघार घ्यायला तयार आहे आणि सरकारला हरवायला सुद्धा तयार आहे. सखीचा आनंद गगनात मावत नसतो. सखी हलक्या नजरेने त्याच्याकडे पाहतच असते की कान्हा काय बोलतोय तो, कारण कान्हाने मुद्दाम माघार घेतली आहे आणि सखीला जिंकू दिलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.